तर नमस्कार पंढरपूरकर. तर या नवरात्रीमध्ये पंढरपूरमध्ये होत आहेत खूप सारे दांडिया इव्हेंट्स, पण या नवरात्रीमध्ये इको पंढरी आणि आर्यन उत्पाद घेऊन येत आहेत या वर्षी एक धमाल दांडिया कार्निवल 2025. तर हा इव्हेंट येत्या 27 सप्टेंबर रोजी आपल्या पंढरपूर येथील VR palace येथे होणार आहे. तर पंढरपूरमधील हा सगळ्यात मोठा दांडिया कार्निवल होणार आहे अशी चर्चा सुरू आहे. तर आपल्या इको पंढरी क्लबमध्ये जितके काही मेंबर्स असतील, सदस्य असतील, हे ह्याला पार्टिसिपेट करत आहेत आणि बरेच लोक हेल्प करत आहेत. सोशल मीडिया असो, ऑफलाईन मीडिया असो, सगळीकडे प्रचार चालू आहे आपल्या इव्हेंटचा. तर कमीत कमी 1000 महिला किंवा त्यापेक्षा जास्त आपल्या ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करत आहे. आणि तसंच ह्या इव्हेंटला लाभलेले स्पॉन्सर जे आहेत, नानचंद गांधी jewellers, powered by grand hotel, co powered by Sonawane hospital आणि असे बरेच असंख्य आपले स्पॉन्सरशिप आपल्याला आलेले आहेत. तब्बल 10 पेक्षा जास्त स्पॉन्सर्स आपल्या या इव्हेंटला लाभलेले आहेत. आणि ह्या इव्हेंटमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्टार ऑफ the नाईटला आपण ठेवतोय तब्बल 50,000 पेक्षा जास्त किमतीची ई बाईक आणि तसेच 25 पेक्षा जास्त आपण पार्टिसिपेटला गिफ्ट देतोय. त्यामध्ये देखील आपण कॅटेगरीज ठेवलेल्या आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड असे विनर्स आपण डिसाईड करतोय आणि त्यांना सुद्धा चांगली बक्षीस आपण देतोय. आणि जरी हा तुम्हाला गरबा येत नसेल, तुम्ही पार्टिसिपेट करत नसाल, ऍज अ जनरल राऊंड मधून तुम्ही गरबा करत असाल, तर बेस्ट गरबाला सुद्धा तुम्हाला जनरल राऊंड मध्ये आपण 10 बक्षिसं ठेवलेले आहेत. तर एकदम धमाकेदार हा इव्हेंट होणार आहे. आणि जे आपले सपोर्टेड पार्टनर आहेत त्यांचं सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद. हा इव्हेंट येतोय येत्या 27 सप्टेंबरला आपल्या पंढरपूरमध्ये, तर तयार राहा. आजच दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा आणि आपले पासेस ग्रॅब करा. Thank you so much.